पुस्तकाला तुम्हाला असं वाटतं का काही वेगळं नाव देता येईल? हो. तू कोणतं वाचलं हे पुस्तक?
अण्णाभाऊ साठे.
उभा राहा.
नवीन ना.
पुस्तक वाच.
तुम्हाला काय वाटतं त्या पुस्तकामध्ये आणि त्या पुस्तकाला असं तुला वेगळं नाव काय द्यावं वाटतं?
तुम्ही जे पुस्तक वाच.
अमर हुतात्मा.
हा, अमर हुतात्मे.
अमर.
गुड. तू वाचलेलं जे पुस्तक आहे तो कोणतं पुस्तक आहे आणि त्याला तुझं तुझ्या मनातून कोणतं नाव देशील?
थॉमस अल्वा एडिसन, मोबाईलचा, लाईटचा शोध.
हा, तर इकडं.
गुड.
सिद्धी ज्ञानोबा सूर्यवंशी,
हा,
कप्तानों का बचपन. राजूची गोष्ट.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन काल परवा झाला है ना? आणि उद्या काय आहे? एक ऑगस्टला जयंती आहे. ज्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचले त्यांनी त्यांच्या चार कादंबऱ्यांची नावं सांगता येते, पुस्तकांची नावं?
अण्णाभाऊ साठे.
फकीर आहे काय?
हा, फकीर आहे उभा. फकीर अजून
फकीर आहे काय?
इकडे इकडे सर, इकडे.
कुणाला सांगता येईल?